हाय, नमस्कार सर्वांना. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे तुम्ही बरेच जण आपल्या यूट्यूबवरती एक चॅनल आहे बघा, परमवीर आणि साक्षी यांचं. तर ते एक कपल आहे आणि ते त्यांचे व्हिडिओज वगैरे अपलोड करत असतात, आपल्या डेली रुटीन किंवा त्यांचं जे आयुष्य आहे त्याच्याबद्दल. आणि एकदम साधी अशी ही फॅमिली आहे आणि तुम्ही बऱ्याच जणांनी पाहिलं असेल त्यांचे व्हिडिओ पण अगदी साधे आणि म्हणजे खूप असं आपल्यातले आहेत असं वाटतं. आणि आता मध्यंतरी साक्षीची डिलिव्हरी झाली होती आणि त्यांना छान अशी गोड मुलगी पण झाली होती. पण काही कारणाने हे सुख त्यांच्यापासून हिरावून घेतलेलं आहे देवाने. आणि त्यांची मुलगी, त्यांची जी परी आहे, छकुली आहे, ती देवाघरी गेलेली आहे. म्हणजे काहीतरी मेडिकल इश्यू होते त्यामुळे हे असं घडलेलं आहे कदाचित. पण परी बाळा, तू तुझ्या आत्म्याला शांती लाभो. आणि परमदादा, तुम्हीही काळजी करू नका, जास्त टेन्शन घेऊ नका. तुम्हाला सध्या साक्षीला तुमची गरज आहे, साक्षीची काळजी घ्या. आणि जे लोक कोणी ट्रोल करतायत त्यांना की त्यांनी व्यवस्थित काळजी घेतली नाही किंवा व्हिडिओतच खूप जास्त गुंग होते, काही झालं का व्हिडिओ शूट करून टाकायचे, त्या बाळाची काळजी घेतली नाही, तर असं काही नाही. प्रत्येक आईवडिलांना आपल्या बाळाची काळजी असते, त्यांनीही त्या पद्धतीने काळजी घेतली असेल, परंतु काही मेडिकल इश्यू होते त्या बाळाला, त्यामुळे हे असं घडले कदाचित. त्यामुळे त्यांना प्लीज ट्रोल करू नका. आता सध्या सगळ्यांनी त्यांना सपोर्ट करण्याची गरज आहे. त्यांना अजून बोलून किंवा काही टीका करून त्यांना दुःख देऊ नका प्लीज. तर परमदादा, नक्की काळजी घ्या तुम्ही पण, आणि साक्षीचीही तेवढीच काळजी घ्या. तिला सध्या सावरण्याची गरज आहे. साक्षी एक आई आहे आणि तिचं दुःख आपण शब्दात व्यक्त करू शकत नाही की तिला आता सध्या किती दुःख होत असेल, कारण एवढासा नाजूक जीव एका महिन्यात देवाने पदरात टाकला आणि लगेच दूर करून नेलं त्यांच्यापासून. तर तिच्या यातना आपण समजू शकतो, म्हणजे एक आई म्हणून आईला तिची यातना समजू शकते. तर साक्षी, तू अजिबात काळजी करू नको, तुझ्या तब्येतीची काळजी घे आणि परमदादा तुला साथ देतीलच. आणि तुमची परिबाळ जिथे कुठे असेल ते तुम्हाला पाहत असेल, तिलाही मनातून वाटत असेल की आपल्या आई बाबांनी दुःखी असू नये, तीही तुम्हाला नक्कीच आशीर्वाद देईल. जे काही तिचं साथ होतं तुमच्यासोबत, जिथपर्यंत तिची साथ होती तुमच्यासोबत ती राहिलेली आहे आणि तुम्हीही तिला भरपूर प्रेम दिलेलं आहे. तुम्ही अजिबात लोकांच्या बोलण्याचं किंवा जे ट्रोल करतायत त्यांचं अजिबात वाईट वाटून घेऊ नका. आम्ही सगळे तुमच्या सपोर्टमध्ये आहोत, त्यामुळे अजिबात काळजी करू नका. आणि परीलाही माझ्याकडून भावपूर्ण अशी श्रद्धांजली.